नमस्कार मंडळी, मी Aarohi तुम्हा सर्वांचं संडे स्पेशल मध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत Watermelon custard shots. चला इंग्रेडिएंट्स पाहूयात. चिया सीड्स, चिया सीड्सच्या जागी तुम्ही सब्जा वापरू शकता. Seeds and dry fruit, watermelon, custard milk. Custard milk मला तयार करून दिलंय कारण मला गॅसच्या जवळ जायचं नाहीये म्हणून. चला आता आपण Watermelon custard shots बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी घालणार आहे मिल्क, custard milk. आता मी घालणार आहे Watermelon, ड्राय फ्रुट्स. मला ड्राय फ्रुट्स खूप आवडतात. ड्राय फ्रुट्स अँड सीड्स घालणार आहे मी याच्यात. And chia seeds. आता आपण हे मिक्स करून घेऊया. कोणाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखर घालू शकता. आता सर्विंगसाठी रेडी करूया. हे सर्विंगसाठी झालंय रेडी. आता आपण टेस्ट करून बघूया. यम्मी. तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन सुद्धा दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ केव्हा येतात ते तुम्हाला नक्की कळेल. श्री स्वामी समर्थ.